नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा रस्त्यावरील कॉलेज परिसरात असलेल्या व्यापारी अरुण रासने यांच्या कालिका फर्निचरच्या गोडाऊनला दिनांक अठरा ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. या घटनेमध्ये एक जण वाचलाय. या घटनेनं परिसरात मात्र शोककळा पसरली आहे. ही आग शॉर्ट सर्किटनं लागली असावी असा अंदाज व्यक्त होतोय. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेची खबर राजेंद्र रासने यांनी नेवासा पोलीस स्टेशनला दिली. कालिका फर्निचर दुकानाच्या वरील मजल्यावरच अरुण चंद्रकांत रासने हे मुलगा मयूर, सून पायल, नातू अंश, चैतन्य, आई सिंधुताई आणि पुतणे यश रासने असे राहत होते. फर्निचर दुकानाच्या मागेच फर्निचरचं गोडाऊन आहे. सोमवारी मध्यरात्री गोडाऊनला अचानकपणे आग लागली. यात सर्व फर्निचर आणि साहित्य जळून खाक झालं. या आगीच्या धुराचा लोळ घराच्या मागील दरवाजा आणि खिडकीतून रासने कुटुंब राहत असलेल्या घरात आला. घरातील सर्व गाढ झोपेत असताना यातील मयूर रासने वयवर्ष पंचेचाळीस, सिंधुताई रासने वयवर्ष पंच्याऐंशी, पायल मयूर रासने वयवर्ष अडतीस, अंश मयूर रासने वयवर्ष दहा, चैतन्य मयूर रासने वयवर्ष सात यांचा जागीच गुदमरून मृत्यू झाला. तर अरुण रासने यांचे पुतणे यश रासने यांना काहीतरी जळत असल्याचा वास आल्यानं ते बाहेर आल्यानं ते या दुर्घटनेतून सुदैवानं बचावले आहेत. दुकानचे मालक अरुण रासने पत्नी समवेत बाहेरगावी गेले होते, त्यामुळे तेही सुदैवानं बचावले. आगीची घटना समजताच परिसरातील युवक आणि नागरिकांनी एकत्रित येत आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. घटनेची खबर मिळताच अग्निशमन दल, नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत पहाटे घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी घरातील पाचही जणांना बाहेर काढून नेवासा फाटा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल केलं. तेथे डॉक्टरांनी या सर्वांना मृत घोषित केले. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक गणेश उगले यांनी भेट देऊन आढावा घेतला. नेवासा येथील अमरधाममध्ये दुपारच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.